नमस्कार, शरद फुलकर या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन जाहिराती पाहणार आहोत. पहिली जाहिरात आहे, लिपिक सेवक पाहिजे, लिपिक सेवक पाहिजे. श्री वासुदेव बाबा आध्यात्मिक व शैक्षणिक ट्रस्ट, धुळे संचालित श्री समर्थ रघुनाथ बाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, चुंचाळे, तालुका यावल, जिल्हा जळगाव या माध्यमिक विद्यालयात 100% अनुदानित पद भरणेबाबतची जाहिरात आहे. या ठिकाणी पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिकचं पद आहे एक, त्याला लिपिक सेवक म्हणतात. पदसंख्या एक आहे. यासाठी 12वी पास, BA, BCom किंवा BSc यापैकी कोणतेही एक आणि संगणकाचे ज्ञान आवश्यक आहे. लक्षात ठेवा, लिपिकसाठी 30-40, ओके, इंग्लिश मराठीचं ज्ञान असणं आवश्यक आहे. आणि खुलं एक पद आहे. हे अल्पसंख्याक संस्थेचं पद नेहमी खुलं असतात, म्हणून लक्षात ठेवा, ते कोणत्याही कॅटेगरीच्या व्यक्तीला चालतं आहे. तरी वरील लिपिक सेवक पदासाठी किंवा लिपिक सेवक जागेसाठी पात्र उमेदवारांनी दिनांक 8 सप्टेंबरला, ओके, 8 सप्टेंबर म्हणजे 8/9/2024ला रविवारला सकाळी 11 वाजता मूळ प्रमाणपत्र व छायांकित प्रतीसह स्वखर्चाने मुलाखतीसाठी श्री समर्थ रघुनाथ बाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, चुंचाळे, तालुका यावल येथे हजर राहावे. सदरचे पद माध्यमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून भरण्यात येईल. श्री जगन्नाथ राजाराम कोळी सचिव आहेत. साहेब हिलाल पाटील उपाध्यक्ष आहेत. सुरेश रावजी चौधरी हे अध्यक्ष आहेत. तर या ठिकाणी श्री वासुदेव बाबा आध्यात्मिक व शैक्षणिक ट्रस्ट, धुळे यांच्यातर्फे ही जाहिरात त्यांनी टाकलेली आहे. दुसरी जाहिरात आहे, ही जरा थोडीशी मोठी जाहिरात आहे, पण ही तेवढीच महत्त्वाची आहे. अमोली आरोग्य सेवा बघा, अमोली किंवा आमोली आरोग्य सेवा संस्था, National Community Hospital, Parsodi, District Bhandara. हे भंडाऱ्यातील, ओके, अमोली आरोग्य सेवेची जाहिरात आहे. या ठिकाणी requires candidates for the following post असं ते म्हणतात. नोटिफिकेशन नंबर 2024 आणि Government of India Clinical Establishment ॲक्टनुसार या ठिकाणी हे पदे भरण्यात येणार आहे भाऊ. तर तुम्ही या ठिकाणी आवर्जून लक्ष घ्या, लक्ष द्या. डॉक्टरसाठी तीन पदांची वॅकन्सी आहे. MBBS desirable, MD with experience. Okay, MBBS आणि सोबतच MD असेल, त्याचा अनुभव जर असेल तर त्यांना या ठिकाणी तीन वॅकन्सी रिक्त आहेत. पगार जो आहे नियमानुसार. RMOच्या चार जागा आहेत. MBBS पाहिजे किंवा BAMS पाहिजे किंवा BUMS पाहिजे. ओके.
पगार नियमानुसार. फार्मॅसिस्ट आहे दोन जागा. या ठिकाणी बी फार्म किंवा डी फार्म असलेला पाहिजे नियमानुसार. नर्सच्या सहा जागा आहे. BSc nursing as per norms. Assistant, okay, बघा, असिस्टंट नर्सिंग स्टाफच्या 10 जागा आहेत. GNM किंवा ANM पाहिजे ॲज पर नॉर्म्स. क्लर्कच्या आहे, क्लर्कच्या चार जागा. भावांनो, लक्षात घ्या, क्लर्कसाठी चार पदांची जाहिरात आहे. Graduate with computer and typing as per norms. दवाखान्यामध्ये जर तुम्ही लागले क्लर्कसाठी तर पगार चांगला मिळतो. आरोग्यसेवक, मल्टीटास्किंग स्टाफ जे आहे यासाठी सुद्धा 10 पदासाठी जाहिरात आहे. 10वी किंवा 12वी ॲज पर नॉर्म्स.
दोन का बे बापरे होळी जागायचं ते दक्षिण पाहिजे.
ड्रायव्हर दोन आहे. SSC with driving licence पाहिजे ॲज पर नॉर्म्स.
का पाहिजे बे ते घालून.
आणि पिऊन आहे, चपराशी दोन आहे, SSC as per norms. तर या ठिकाणी हे सर इतके सारे पदं आहे, याची जाहिरात दिलेली आहे. We are hiring above post as per notification. Kindly send your application for post along with latest CV on anchorcommunity@gmail.com. Further details will be shared on your email. Last date to apply 9/9/24, म्हणजे 9 सप्टेंबर 2024. टेंटेटिव्ह इंटरव्ह्यू डेट आहे 11 सप्टेंबरला 2024ला हे तुमची तात्पुरती मुलाखतीचा दिनांक आहे. तर कृपया यांना हे पदाची आवश्यकता आहे, त्यामुळे ते तुम्ही या सूचनेला अनुसरून तुम्ही तुमचे अप्लिकेशन म्हणजे अर्ज आणि रिझ्यूम, ओके, त्याला CV म्हणतो आपण, ते anchorcommunity@gmail.com या ईमेलवर पाठवायचे आहे. या ईमेलवर पाठवून द्या. ओके. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी 9 तारखेपर्यंत अप्लाय करण्याची शेवटची तारीख आहे. इंटरव्ह्यूची तात्पुरती तारीख आहे 11 सप्टेंबर 2024. तर अशा प्रकारे ह्या आता दोन जाहिराती आपण पाहिल्या. तुमच्या फायद्याच्या ह्या जाहिराती नक्कीच ठरतील अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा मित्रांनो आणि शेअरसुद्धा करत चला. ओके. आणि आपलं छोटंसं चॅनल आहे, त्याला भरभराटीस आणा, त्याला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा नक्कीच एका चांगल्या आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.